कृष्ण माऊली. सर्वांना आषाढी एकादशीच्या लक्ष लक्ष शुभेच्छा माझ्या यूट्यूब परिवाराला. आज आहे आषाढी एकादशी, पण इथे काही मंदिर नाही, काही नाही. खरं म्हणलं तर अरब कंट्रीमध्ये राहते, त्यामुळे इथे मंदिर वगैरे नाही आहे. हे आता चालू केली पूजेला सुरुवात. बघा, आता बाळकृष्णांनाच पंचामृताने स्नान घालते आणि तेच माऊलींच्या पादुका आहे तिथे त्यांना आणि बाळकृष्णांना पंचामृताने आंघोळ घालते आणि मग पूजेला सुरुवात करते. हे बघा, इथे तुळशीपत्र नाही भेटत म्हणून आमच्याच इथे तुळस लावलेली, त्याचं एक तुळशीपत्र मुलगी जाताना वाहून गेलेली बाळकृष्णांना, ते आता काढलं, कारण तुळस खूप लहान आहे ना, म्हणून मग तिने 4 का 5च पानं तोडलेली, काल रात्रीच तोडून ठेवलेली. आज सकाळी जॉबला जाताना तिने वाहिली. हे बघा कालची रांगोळी. आता पूजेला सुरुवात केली आहे मी. इकडे भजनं लावलीत मस्तपैकी. आज घरी एकटीच आहे, सर्व जॉबला गेलेत, नात पण गेली आहे शाळेमध्ये आणि आज मी आहे एकटी. आता सुरुवात करते पूजेला. म्हटलं पूजेला सुरुवात करायच्या अगोदर तुमच्याबरोबर थोडंसं शेअर करावं की ते मी आजची पूजा कशी केली, कारण की ते माझ्याकडे विठोबा रुक्मिणींची मूर्ती पण नाही आज, कारण की इथे नाहीच आहे. आहे मुंबईमध्ये आहे, मी जिथे राहते त्या रूमवरती आहे, इथे नाही आणले जास्ती, तरी पण भरपूर देव जमा केलेत मी नाही नाही म्हणता म्हणता, हळूहळू हळूहळू. आणि बाकी देव होते ती माझी सून घेऊन गेली, ती आता वेगळी गेली म्हणून. हे आहे आता काही मुलीचे देव. हे बघा, आता अशा पद्धतीने आता मी कान्हांना अभिषेक करते आणि मग तयार करते आणि मग तुम्हाला मी पुढचा व्हिडिओ पुढच्या ह्याच्यात दाखवते मी आज कान्हांना कसं तयार केलं आहे. रामकृष्ण हरी माऊली. व्हिडिओ बघत राहा प्लीज, मला सपोर्ट करत राहा. एक मराठी गृहिणी आहे, परदेशातील वेगळं वेगळं दाखवायचा प्रयत्न करते. माझ्या परदेशातील कसं जीवन आहे, कसं जगतो आम्ही, काय करतो, हे सगळं दाखवण्याचा प्रयत्न करते. प्लीज व्हिडिओ बघत राहा आणि मला सपोर्ट करा. अभिषेक करते, म्हटलं तुम्हाला दाखवा. हे बघा दही कसं मिळते इथं, हे बघा याच्यावर एक्सपायरी डेट पण दिलेली असते. हे बघा 9/7 पर्यंत आहे. बघा हे असं दही मी आणतो आम्ही, म्हणजे एकदमच आणून ठेवतो घरामध्ये वापरायला, नेहमी दही लागतं. हे बघा 2 किलोचं आहे हे बघा. आणि हे 2 लिटरचं दूध, दह्या दुधाने अभिषेक करायकरता दही आणि दूध काढायला गेले, म्हटलं तुम्हाला दाखवावं व्हिडिओ हा की इथे दूध आणि दही कसं मिळतं. हे 2 लिटर दूध आहे, हे दही आहे. हे बघा आता दह्या दुधाचा अभिषेक करते. माझा व्हिडिओ मीच बनवते, घरात कोणी नाही आहे म्हणून माझं मीच बनवत असते. हे बघा सुरू केला अभिषेक. ओम नमो भगवते वासुदेवाय, ओम नमो भगवते वासुदेवाय, ओम नमो भगवते वासुदेवाय, ओम नमो भगवते वासुदेवाय, ओम नमो ओम नरेंद्रनाथाय नमो, ओम नरेंद्रनाथाय नमो.
ओम नमो भगवते वासुदेवाय, ओम नमो भगवते वासुदेवाय, ओम नमो भगवते वासुदेवाय. वासुदेवाय, ओम नमो भगवते वासुदेवाय, ओम नमो भगवते वासुदेवाय, ओम नमो भगवते वासुदेवाय, ओम नमो भगवते वासुदेवाय. त्याचबरोबर बाप्पांना आणि शंखाला पण अभिषेक करते आता. बाप्पांना आणि शंखांना अभिषेक चालू. ओम गणपते नमः, गणपते नमः, गणपते नमः, गणपते नमः, गणपते नमः, गणपते नमः, गणपते नमः. ओम नमो भगवते वासुदेवाय, ओम नमो भगवते वासुदेवाय, ओम नमो भगवते वासुदेवाय, ओम नमो भगवते वासुदेवाय. बाप्पांना पण अभिषेक दह्या दुधाने घातला. ओम नमो भगवते वासुदेवाय. पाहू शकता तुम्ही, बाप्पांना आणि शंखाला पण आज अभिषेक घालून घेतला. आज कान्हाजी कसे वाटतात ते मला नक्की कमेंट्समध्ये कळवा. मी फुलं व्हायच्या अगोदर हा व्हिडिओ काढून घेतला आहे की बघा ना किती छान दिसतात. नवीन कपडे घातलेत, मस्त सजवले छान, आणि फुलं वाहिली की मनाय दाखवता येत ना, म्हणून कसे वाटतात सांगा. येताना बघा ना मी तिकडनंच घेऊन आलेली, वृंदावनवरनं खूप कपडे आणले. ते बघा छोटे छोटे कान्हांचे खूप कपडे आणलेत. प्रत्येक सणाला वेगवेगळे घालते मी कान्हांना, पाहू शकता तुम्ही. आणि इथे फुलं बघा अशी भेटतात, इथे मॉलमधून आणावी लागतात. हे बघा किती महाग पडतात, 39 रुपीज किलो पडतात, 39 रुपये 50 पैसे किलो असतात. मग 23 रुपये 50 पैशाचा भाव चालू आहे 1 रुपयाला. हिशोब करा तुम्ही कसे किलो पडतात फुलं. ही आम्ही आणून ठेवतो 8 दिवसाचीच एकदा, प्रत्येक सणाला घालायला येतात. हे कालचे कपडे घातलेले कान्हाला बाजूला आहेत बघा. आणि तूप असं वापरतो, हे देवाला तूप वापरतो. हे 2 दिवे तुपाचे असतात माझे. आणि हे बघा तूप, तुपाचा दिवा हा असतो. सकाळी जाताना मिस्टर आणि मुलगी लावून जाते दिवे. हे बघा तूप आणतो असं, प्युअर गाईचं तूप भेटतं इथे. हे प्युअर कावघी असे मी एकदम 4-5 डबे आणून ठेवते महिन्याला. आणि हे तिळाचं, प्युअर तिळाचं तेल, एका दिव्यामध्ये प्युअर तिळाचं तेल वापरतो आम्ही. एक दिवा आहे इथे शनिदेवांना, स्वामींजवळ आणि मारुतीरायांना हा तेलाचा वापरतो. स्पेशल तेलाचा दिवा इकडे असतो. आणि 2 दिवे तुपाचे असतात, 2-3 दिवे तुपाचे असतात माझे. पाहू शकता तुम्ही. मी मुद्दाम दाखवले तुम्हाला तेल तूप कसं वापरतो वेगवेगळं. हे मी एकदाच आणून ठेवते, महिन्याचे 4 डबे असे आणून ठेवते, 1 लिटर तेल आणून ठेवते.
कानात सजले बघा माझे, कसे दिसतात नक्की मला कमेंट्समध्ये कळवा. हे बघा आजची पूजा.